श्री स्वामी समर्थ. दिवाळीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज आहे लक्ष्मीपूजन. लक्ष्मीपूजनाच्याही तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. 2025 मधले हे लक्ष्मीपूजन आहे. मी माझ्या घरामध्ये छोटीशी पूजा मांडलेली आहे लक्ष्मीपूजनाची. लक्ष्मीला सर्वप्रथम आपण पूजा मांडतो. त्यांना दिवाळीमध्ये केलेले वेगवेगळ्या प्रकारचे फराळाचं नैवेद्य म्हणून ठेवत असतो. लक्ष्मी पूजत असतो आपण. आपल्याकडे जेवढं सोनं नाणं किंवा पैसा अडका काही असेल तर ते आपण पूजत असतो त्या दिवशी, म्हणजे पूजा करत असतो. लक्ष्मीला आव्हान करत असतो की वर्षभरासाठी तू आमच्या घरी टिकून राहा. लक्ष्मीपूजन करताना मनामध्ये मनोभावी एक प्रार्थना करावी की ए लक्ष्मी माते, तू सदैव आमच्यावर कृपा कर, सदैव आमच्या परिवारावर कृपा कर, तुझे आशीर्वाद सदैव माझ्या परिवारावर असू देत, माझ्यावर असू देत, अशी मनोभावी कृपा करावी. आणि आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थायी कशी राहील याचा प्रयत्न करावा. श्री स्वामींची पूजा केली. श्री स्वामी, मी सध्या मी स्वामी भक्त असल्यामुळे सर्वप्रथम मी स्वामींची पूजा करते. आणि आपण कोणतीही पूजा करताना गणपतीची पूजा पहिल्यांदा करावी, का तर गणपती हे शुभ शुभ मानले जातात. कोणतेही शुभ कार्य करण्या अगोदर सर्वप्रथम आपण गणेशांची पूजा करायची असते आणि तिथून आपल्या कोणत्याही पूजेला सुरुवात केली जाते. लक्ष्मी मातेची पूजा केली, श्री स्वामी समर्थांची पूजा केली, सर्वांना आव्हान केले, तुमचा आशीर्वाद माझ्या परिवारावर राहू द्या. तुमच्याही घरामध्ये लक्ष्मीपूजन केले असेलच की. प्रत्येकाची चालरीत म्हणा किंवा प्रत्येक शहरामध्ये वेगळी केली जाते, गावामध्ये वेगळी केली जाते, प्रत्येकाची प्रथा वेगळी असते. पण माझी अशी छोटीशी पूजा मी मांडलेली आहे आणि त्याचा मी व्हिडिओ करत केलेला आहे, ते तुम्हाला दाखवत आहे. सध्या मला खूप लक्ष्मीपूजन म्हणा किंवा कोणतीही पूजा करण्याची खूप हौस आहे म्हणा किंवा आवड आहे, हे मला आवडतं असे छोट्या मोठ्या पूजा करण्यासाठी. मी माझ्या सहपरिवारासोबत पूजा करत असते. माझ्या परिवाराला सहभागी करून मी कोणतीही पूजा करत असते. त्या पूजेतून माझ्या परिवाराला आशीर्वाद भेटावा, माझ्या मुलाबाळांना आशीर्वाद भेटावा, हीच एवढीच अपेक्षा मला प्रत्येक देवाकडून आहे. त्यामुळे मी प्रत्येक देवाला म्हणा किंवा माझ्या कुलदेवताला, कोणतेही आपल्या घरामध्ये आपण पूजा मांडत असेल तर सर्वप्रथम आपण कुलदेवतांना आणि कुलदेवीला आपला मान दिला पाहिजे. आता कुलदैवत आणि कुलदेवांना देवतांना जर आपण मान दिला तर ते सुद्धा प्रसन्न राहतात आपल्यावर, आपल्या परिवारावर त्यांचाही आशीर्वाद सदैव राहतो. त्यामुळे कुलदैवत आणि कुलदेवता यांचीही पूजा करावी.
एक कलश मांडावा आपल्या घरामध्ये. तो कलश वर्षभर आपल्या घरामध्येच पूजून ठेवावा, जेणेकरून ते कुलदैवत किंवा कुलदेवीचे तो कलश असतो म्हणून तो घरामध्ये पूजून ठेवावा. त्यामुळे आपल्या घरामध्ये प्रसन्नता राहते, कुलदेवतांचा किंवा कुलदेवीचा आपल्यावर आशीर्वाद राहतो. त्यामुळेच मी लक्ष्मीपूजन दिवशी छोट्या छोटे छोटे अशी लक्ष्मीपूजन केलेले आहे. तुम्हाला कसे वाटले माझे लक्ष्मीपूजन? आवडले असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि कमेंटमध्ये मला सांगा की मी जे असे छोट्या मोठ्या पूजा करत असते किंवा छोटी मोठी प्रार्थना करत असते, मला आवडतात असे करायला, तर त्यामुळेच तुम्हाला जर असे आवडत असेल तर तुम्ही कमेंटमध्ये मला सांगा की ताई तुम्ही खूप, काही लोक मला म्हणत असते की तुम्ही खूप देवभक्त आहात. देवभक्त नाही असं म्हणताच येणार नाही, मी देवभक्त आहे, फक्त माझ्या कुटुंबासाठी, माझ्या कुटुंबाला प्रत्येक देवाचा आशीर्वाद भेटावा म्हणून मी अशी छोट्या मोठ्या पूजा करत असते. की अडीअडचणी सर्वांनाच असतात, अडीअडचणी दूर करायचं मी काम करत असते. कुटुंबावर येणारे संकट त्यांना थोडं दूर ठेवायचं काम करत असते, संकटे मी पळवून लावायचं काम करत असते. त्यामुळे मी असे छोट्या मोठ्या पूजा करत असते. आणि प्रत्येकाने दिवाळीमध्ये लक्ष्मीपूजन हे करावेच. गरीबातला गरीब जरी असेल ना तरीही लक्ष्मीपूजन करावा. त्यामुळे लक्ष्मीची आपल्यावर कृपा राहते, आशीर्वाद राहतो. सध्या तर आपले जीवन चालवण्यासाठी आपल्या लक्ष्मीची आवश्यकता असेल. लक्ष्मी असेल तर कोणतेही काम आपण करू शकतो. लक्ष्मीचीही आवाहन करा की लक्ष्मी मातेला सांगा की सदैव आमच्या पाठीशी राहा किंवा आम्हाला तुझी कधीही कमतरता भासून देऊ नकोस. माझ्या परिवारावर किंवा माझ्यावर सदैव आशीर्वाद तुझे असू दे. आम्ही जे काम करत आहोत त्याच्यावर लक्ष्मी मातेची कृपा असावी, त्याच्यातून आमच्या घरी लक्ष्मी यावी असे आवाहन करावे. लक्ष्मी मातेचे भोळे भाबडे भक्त त्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. हॅपी दिवाळी. कशी वाटली माझी पूजा, माझे कुटुंब कसे वाटले, माझी पूजा कशी वाटली हे तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता. मी पूजेची वेळेनुसारच पूजा करत असते, मुहूर्तावरच पूजा करत असते. खूप छान प्रकारे मी साधीसुधीच केलेली आहे, पण खूप चांगल्या प्रकारे मी पूजा करत असते. त्यामुळे तुम्ही मला असंच व्हिडिओसाठी सपोर्ट करत जावा. तुम्हालाही स्वामींचे आशीर्वाद लाभो, लक्ष्मी मातेचे आशीर्वाद लाभो, हीच मी स्वामींच्याकडे आणि लक्ष्मी मातेकडे प्रार्थना करेन की माझे फॉलोअर्स आहेत त्यांना, त्यांच्यावरही या सर्वांचे देवदेवतांचे आशीर्वाद राहोत. तुम्ही छोटे मोठे व्हिडिओ बनवत असते, तुम्हाला कसे वाटतात? दिवाळी निमित्त मी छोटे मोठे व्हिडिओ बनवलेले आहेत.
त्या लक्ष्मी मातेची मी पूजा केली. लक्ष्मी मातेला प्रसाद ठेवला, मिठाई ठेवली. घरामध्ये जे गोडधोड फराळ केलेले होते, करंजा, लाडू, शंकरपाळे, बारीक सारीक काही दिवाळीचे फराळाचं केलेलं होतं, ते सर्व मी आता इथे पूजलेलं आहे. त्याचा नैवेद्य मी लक्ष्मी मातेला, स्वामी समर्थांना, माझ्या कुलदेवतांना ह्यांना सर्वांना मी हे फराळाचं ठेवलेलं आहे. त्यामुळे माझी दिवाळी खूप चांगल्या प्रकारे आहे. सध्या तरी माझी दिवाळी ठीकठाक चाललेली आहे. कसली कशी परिस्थिती असो, पण दिवाळी ही आपल्या मराठी माणसाने साजरी केलीच पाहिजे. छोटी मोठी का होईना, पण दिवाळी साजरी केली पाहिजे. या मुलाबाळांना आशीर्वाद देवदेवतांचे मिळतात, म्हणून अशी छोटी मोठी पूजा घरात ठेवावी. मी स्वामी भक्त असल्यामुळे मला स्वामींच्यावर खूप विश्वास आहे. स्वामी माझ्या प्रत्येक सुखदुःखामध्ये मला साथ देतात. त्यामुळेच मला कोणत्याही गोष्टीची कमतरता भासत नाही मला किंवा स्वामी सदैव माझ्या पाठीशी असतात. स्वामींची भक्ती करण्यात मला खूप आवडते. त्यामधूनच मी लक्ष्मी मातेचीही पूजा केलेली आहे. कोणत्याही देवाची पूजा करण्यास मला खूप आवडते. कशी वाटली माझी साधी भोळी लक्ष्मी पूजा? माझ्या मुलीने रांगोळी वगैरे खूप छान प्रकारे काढलेली आहे. आणि मी पूजा अशी मांडलेली आहे की साधी भोळीच मांडलेली आहे, पण चांगल्या प्रकारे मांडलेली. मला तर आवडली, तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा लक्ष्मीपूजन कसे केलेलं आहे, स्वामींची पूजा मी कशी केलेली आहे. मला खूप आवडतं अशी बारीक सारीक पूजा करायला. ते माझ्या चॅनलला जास्त करून स्वामी भक्त आहेत, त्यामुळे स्वामी भक्तांना श्री स्वामी समर्थ, स्वामी समर्थांचा आशीर्वाद, स्वामी समर्थ सदैव तुमच्यावर कृपादृष्टी असो. स्वामींचे आशीर्वाद तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला मिळो.